पुण्यातील वानवडी भागात भरधाव टँकरने व्यायामासाठी बाहेर पडलेल्या मुलांना धडक दिली. त्याचवेळी एक चालक महिलेला देखील धडक दिली. हा अपघात सकाळी साडेसहाच्या सुमारास घडला. अपघातात प्रशिक्षण घेणाऱ्या दोन मुली आणि दुचाकीवरील महिला जखमी झाली आहे. अपघाताला कारणीभूत ठरलेला सोळा वर्षांचा अल्पवयीन मुलगा टँकर चालवत होता. त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. आज सकाळी साडेसहाच्या सुमारास गीता संतोष धुमे, वय एक्केचाळीस वर्ष, व्यावसायिक गृहिणी, राहणार मातोश्री गार्डन, पुणे या त्यांच्या कुस्ती अकॅडमीतील विद्यार्थिनींना घेऊन कोंढवा परिसरातून प्रशिक्षण करीत जात असताना ॲक्टिवा दुचाकीवर पतीसह जात असलेल्या गीता धुमे यांना पाणी टँकर क्रमांक एम एच बारा एस सी त्रेचाळीस त्रेसष्ट या वाहनाने त्यांच्या दुचाकीला मागून धडक दिली. धडक देणारा सदर टँकर चालक सोळा वर्ष वयाचा आहे. पोलिसांनी धुमे यांची दुचाकी एम एच बारा डब्ल्यू ए सत्याऐंशी अठरा हे वाहन तपासणीसाठी ताब्यात घेतले आहे. याबद्दल संतोष धुमे, गीता धुमे आणि प्रशिक्षण घेणारी मुलगी सोनी चंद्रसिंग राठोड या अपघातात जखमी असून त्यांच्यावर सत्यानंद हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत. दरम्यान टँकर चालक अल्पवयीन मुलगा आणि त्याच्या पित्याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून दोघांवरही वेगवेगळे गुन्हे दाखल केले असल्याची माहिती समोर येत आहे. या अपघाताबाबत सहाय्यक पोलीस आयुक्त गणेश इंगळे काय म्हणाले ते पाहूया.
साडा साडेसहा वाजताच्या सुमारास N I B M road अ, या ठिकाणच्या एव्हरजॉय सोसायटी समोर सोळा सतरा विद्यार्थिनी कुस्तीची प्रॅक्टिस करण्यासाठी अ, जात असताना अ, त्यांच्याबरोबर <clears throat> असणारे अ, संतोष धुमे आणि त्यांच्या मिसेस गीता धुमे हे टू व्हीलरवरून मागून जात असताना त्या ठिकाणी अ, टँकर चालक जो आहे तो अल्पवयीन अ, होता. त्याच्यावर त्याचं वय पंधरा वर्ष, त्याने पाठीमागून त्यांना जोरात धडक दिलेली आहे. त्याच्यामध्ये अ, गीता धुमे आणि सोनी राठोड अ, जी विद्यार्थिनी, सोनी राठोड ही विद्यार्थिनी आहे, अ, हिला पाठीमागून अ, जोरात धडक बसलेली आहे. त्याच्यामध्ये <clears throat> त्या जखमी झालेल्या आहेत. त्यांना भारती विद्यापीठ अ, या ठिकाणी हॉस्पिटलला ॲडमिट करण्यात आलेलं आहे. अ, त्यांना पा- मुकामार लागलेला आहे. त्याच्यामध्ये अ, त्यांचा जीवास जीवितास धोका नाही आहे. त्याच्यानंतर अ, त्याच्यामध्ये विधी संघर्षित बालक आणि त्याचे पालक यांना अ, दोघांनाही अ, ताब्यात घेतलेलं आहे. त्याचबरोबर टँकरचे जे अ, मालक आहेत महेंद्र बोराडे यांना सुद्धा आपण ताब्यात घेतलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने आपण अ, विधी संघर्षित बालकावर अ, त्या ठिकाणी आपण गुन्हा दाखल करत आहोत. त्याचबरोबर अ, जे अ, विधी संघर्षित बालकाचे पालक आहेत आणि अ, टँकर चालक अ, टँकराचे टँकरचे जे मालक आहेत महेंद्र बोराडे या दोघांवरही आपण स्वतंत्र ज्युवेनाईल जस्टिस ऍक्ट प्रमाणे आपण गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कठोर कडक काय- कायदेशीर कारवाई.